पुण्यशोल्क अहिल्यादेवी होळकर शिवालय तिर्थकुंडाच्या आठ कोटी रुपयाच्या लाईट शो व सुशोभीकरणाच्या विकास कामांचे लोकार्पण अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्या हस्ते करण्यात आले.
महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महत्त्वाचे ठिकाण वेरूळ येथील बहुप्रतीक्षित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिवालय तीर्थकुंडाच्या विकासासाठी श्री भागवत कराड यांनी विशेष प्रयत्नातून आठ कोटी रुपयांचा साऊंड लाईट शो कार्यक्रमाचे लोकार्पण सोहळा आज संपन्न केला. यावेळी कार्यक्रमात बोलताना आमदार प्रशांत बंब साहेब यांनी वेरूळ पर्यटन विकासाच्या बातमीमध्ये सखोल माहिती दिली. त्यामध्ये घृष्णेश्वर महादेव मंदिर परिसराचे सुशोभीकरण, मालोजीराजे भोसले गडीचे सुशोभीकरण यासाठी शासन स्तरावर निधी उपलब्ध करून पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रयत्न करतील असल्याचे यावेळी ते म्हणाले. केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड भाषणात बोलताना म्हणाले, शिवालय तीर्थकुंड हा बऱ्याच पुरातन काळापासून विकासापासून वंचित होता. मी गेले कंपनीच्या सी एस आर फंडातून या कुंडाच्या सुशोभीकरणासाठी आठ कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून घेतला व त्याचे काम आज पूर्ण झाले व पर्यटनासाठी रोज संध्याकाळी या साऊंड व लाईट शो सुरू करणार आहे. पर्यटकांनी व परिसरातील नागरिकांनी याचा आनंद घ्यावा. या कार्यक्रमाला गेले कंपनीचे डी जी एम दीपक वार्ष्णेय, आशिष आपटे, यश मेवाड, प्रोजेक्ट टीम. या कार्यक्रमास मराठवाडा अध्यक्ष अरुण रोगडे, जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब जानवार, जिल्हा सरचिटणीस एल जी गायकवाड, उपजिल्हा अध्यक्ष प्रकाश वाकळे, शिवनाथ मालकर, विधानसभा निवडणूक प्रमुख विकास कापसे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव आदींची उपस्थिती होती. Ramlal Nimbore, A I news, Khultabad.